Anjangaon surji नगरपरिषद अंतर्गत असलेले वसंत नगर व सरस्वती नगरामध्ये प्ले ग्राउंड असून त्यामध्ये अंजनगाव शहरातले सांडपाणी सोडले जाते का? कारण एक दीड वर्षापासून त्या प्ले ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात हिरवेगार पाणी, झाडे झुडपे असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सापांचा त्रास, तसेच प्लॉटमधील लहान मुलं प्लेग्राउंडच्या आजूबाजूने खेळतात तर दिवसाढवळ्या मोठमोठे साप बाहेर येतात. कित्येकदा नगर परिषद अंजनगाव सुर्जी यांना पत्रे दिली, तोंडी सांगितले, पण त्याकडे नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का? तसेच आमच्या घरी येऊन नगर परिषदेने तपासणी करावी की त्यांच्या मुलांना कितीदा मलेरिया, टायफॉइड, डेंग्यू सारख्या रोगांनी ग्रासलेले आहे की नाही, परंतु याकडे नगर परिषद आरोग्य विभाग दुर्लक्ष करीत आहे. जर या प्ले ग्राउंडची व्यवस्थितरित्या साफसफाई झाली नाही तर महाराष्ट्र दिनी म्हणजेच एक मे रोजी मुलाबाळासह नगर परिषद अंजनगाव सुर्जी येथे आमरण उपोषणाला बसणार असा इशारा या परिसरातील गावकऱ्यांनी दिला आहे.
अ, गेल्या आठ ते दहा महिन्यापासून तुम्ही आता पाहत आहेत की इथं असणारं हे आमचं वसंतनगर आहे आणि बाजूनं हे सरस्वती नगर आहे. तर या नगरामध्ये वारंवार नगरपालिकेमध्ये तक्रारीसुद्धा केल्यात, महिलांनीसुद्धा केल्या, आम्हीसुद्धा केल्या. नगरपालिकेचे कर्मचारी आले, त्यांनी होला हो लावलं, परंतु या असणाऱ्या पाण्याची विल्हेवाट त्यांनी लावलं नाही. आणि हे पाणी आमच्या कॉलनीचं नाही, तर या अंजनगाव शहरामधले जे दोन चार तिकडले नगर आहेत, तवर नगर असेल किंवा त्याच्या पुढचं नगर असेल, तिथनं हे सगळं पाणी येते. आणि आमच्या हे लेकरांचं हक्काचं प्लेग्राऊंड आहे आणि या प्लेग्राऊंडवरती हे पाणी साचलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्यामधनं खऱ्या अर्थानं आता डेंग्यूचा आजार इकडे होतो आहे. आणि चार पाच जे पेशंट आहेत ते पेशंट असणारे इथं या डेंग्यूचे आमच्या कॉलनीमध्ये मुलं निघालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं इथल्या नगरपालिकेनं आता नगरपाल नगरपालिकेला असणारा आम्ही विनंती करतो, दहा वेळा या महिलांनी विनंती केली, आम्हीसुद्धा पुरुषांनी विनंती केली, परंतु नगरपालिका याच्यावर ॲक्शन घ्यायला तयार नाही. आणि आता आपल्या माध्यमातून नगरपालिकेला एक विनंती करतो की येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये या पाण्याची विल्हेवाट त्यांनी स्वतः येऊन लावली पाहिजे. जर लावली नाही तर पूर्णची पूर्ण आमची ही जी लेकरा बाकरासहित कॉलनी आहे, आम्ही नगरपालिकेमध्ये असणारं उपोषणाला.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.